Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sister.
आणि Chavan Sisters आलेली आहे कृष्णा टेक्स्टाईल मार्केटला, जे की आहे खिडकाळी स्टेशनच्या समोरच आहे शॉप. तर इथे शूट करायला आलोय आम्ही. इंट्रो वगैरे विसरलो घ्यायला, म्हणून इथे पोहोचल्यानंतर आता. आणि आता मी रील घ्यायते बनवायला, त्याच्यानंतर भेटूया आपण. आजचा दिवस कसा असणार आहे तुम्हाला समजेलच. तर सेकंड साडी चेंज पण केली, याच्यावर रील पण केले आम्ही.
हम्म ही आहे साडी.
आता आम्ही चाललो. छान वाटतं ना कलर?
हम्म छान वाटतं. मरून कलर, पदर फुल भरलेला आहे
कॉफी ब्लाऊज,
आणि ब्लाऊज पण आहे तो खाली. आणि ते पूर्ण
अजून दोन आउटफिट आहेत.
ते बघा साडी, इथे पण आहेत साडी.
हे दाखव.
हे आम्ही शूट साठी काढलेल्या साड्या.
बस्ता घ्यायचा असेल तर या तुम्ही नक्की, माझ्या नावाने डिस्काउंट मिळेल तुम्हाला. तर चला आता next sari switch vlog. Guys, आता ही साडी वेअर केली आहे मी, मस्त आहे. त्याच्यात पण आहेत खूप व्हरायटी.
इथे सगळं वेस्टर्न कलेक्शन आहे.
तिकडे पण आता खूप लोक आले त्याच्यामुळे आम्ही
आता खूप जास्त पब्लिक आली आहे म्हणून आता ऑलमोस्ट झालंय शूट. असं खूप मोठं शॉप आहे कृष्णा टेक्स टेक्स्टाईल मार्केट.
हो गॉड
चला आता आम्ही झाल्यावरती आम्ही जातो कुठेतरी, बघतो एक्सपिरियाला गेलो तर. Let's see.
नाही नाही म्हणता म्हणता एक्सपिरियाला आलेलो आहोत पुन्हा एकदा. आणि मम्मीचा जाम ओरडा पडलेला आहे आम्हाला की घरी जेवण बनवलंय.
गपचूप घरी या, पण आम्ही बोललो खाऊन येतो लगेच, भूक लागली आहे म्हणून.
आता खूप ओरडा आहे आम्हाला घरी गेल्यावर, पण चला.
Shop and win contest where if you are spending up to three thousand and above from Girls so you can win this amazing Kia Sonet or Harley Davidson, and there are prizes.
three thousand त्या दिवशी झालेलं आमचं. Three thousand shopping करून लगेच ती लकी ड्रॉ निघतं.
This amazing flat fifty percent discount from across Expedia.
काय भेटणार मग थ्री thousand झाले तर?
So you can grab
थ्री थाउजंडची शॉपिंग करायची, मग ते नावं द्यायची, मग जो लकी निघेल ना तो विनर.
fourth and fourth of January.
मग काय त्याला गाडी भेटणार?
हा, पाहिजे का तुला? घ्यायची आहे का?
आता तीन हजार नाही होऊ शकत.
थ्री
आज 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 पाचशे पण नाही सांगितलेत मम्मीने.
जर थ्री थाउजंड एवढं ते मम्मीने सांगितलं, जरा पण तुझं पाचशेच्या वर बिल नाही आलं पाहिजे. सो फायनली गाईज, खूप दिवसानंतर Sonal सोबत मी एक्सपिरियाला आली आहे आणि मॅगडी खातोय After long time.
आम आणि एकत्र आम्ही मॅगडी एन्जॉय करतोय.
ह्याला खा. ओ वा, का बरं वाटतं ना फ्राईज खाऊन.
सुकून.
मॅगडीचे फ्राईज खाऊ ना. कोणाकोणाला फक्त मॅगडीचे फ्राईज आवडतात त्यांनी कमेंट करून सांगा. आणि आता आम्ही खातो मस्तपैकी. फक्त एवढंच घेतला कारण बिल जास्त वाढवायचं नाही मला.
आम्हाला लिमिट दिलेली पाचशेच्या खाली. काय
तुमच्या घरी पण मम्मी अशी बोलते का? प्रत्येकाच्या घरी असेल.
सगळ्याच सगळ्यांच्याच मम्मी आणि आम्ही पण स्वतः मम्मी होऊ तेव्हा पण आपण असं बोलू.
फीडबॅक फॉर्म है, फिल कर दीजिए.
सुकूनने खायला पण नाही देत गाईस. हे बघा, फीडबॅक फॉर्म फिल करा बोलतो.
खाऊ की फीडबॅक फॉर्म भरू?
काय बनणार? Sonalने व्हिडिओ डिलीट केले अगोदरची तिच्या.
कशाला ते पण काय सांगते का डिलीट कर.
ते पण सांगणार मी. तू बोल, तू काय बोललीस पहिले ते सांग.
नाही डिलीट करायचं
तू काय बोललीस मम्मीच काय बोल सांग,
क्रेझी आली डिलीट. मम्मी, मी बोलली की मम्मीने जर आज पण तू घरी घेऊन गेलीस कपडे, आज पण जर तू कपडे घरी घेऊन गेलीस तर तुला घराबाहेर काढते.
जोरात बोल. हे वाव, ह्याच्यात बरं वाटतंय दिसायला.
काय एवढं काळा दिसत
Sorry girl, my wife is very strict.
आता बघितलं मी.
माझी वाईफ स्ट्रिक्ट आहे.
मुसलमान आहे तो.
काय लिहिते आणि काय नाही.
काय जेवढी ट्रॅफिक आहे, एवढी ट्रॅफिक आहे.
पण आमच्या ऑटो ड्रायव्हरने एकदम सुसाट काढली आणि आम्हाला सुखरूप बाहेर काढली ट्रॅफिक मधून.
हा. बापरे. हा.
आणि तेवढी ट्रॅफिक आहे तिकडे, मागे तर भरपूर होती.
बरोबर आहे. भरपूर होत.
आम्ही घरी येऊन फ्रेश फ्रेश होऊन पुन्हा आता निघालेलो आहोत सर्टिफिकेट घ्यायला. स्टुडंटचं जो सर्टिफिकेट आपण दिलेला बनवायला, ते आता घ्यायला चाललोय. आणि इतका बोरिंग दिवस होता, शूट करून करून इतकं दमलेलो की मी येऊन झोपली डायरेक्ट. आणि बघू आता काय होतंय. So guys, good morning, hi, next दिवस आणि आज आम्ही रील्स बनवायला आलो, सेम टी शर्ट. आणि इथे काकी बोलून गेलं ट्विन्स दिसत आहे. आता Sonal माझी रील्स घेते. साडी वेअर करून आल्यावर तुम्हाला दाखवेन कोणती साडी होती ती. चालते. तर गाईज, ही आहे पुष्पा मधली किसिक किसिक वाली साडी.
हा, ही वाली पुष्पा हे नाव आहे.
पुष्पा टू मधलीच आहे ही साडी.
हा, पण कोणी पाठवलंय मला वाटलं तिचं त्याचं नाव सांगतेस तू.
ती जी डान्स. नाही नाही,
ही साडी आहे किसिक किसिक वाली जो सॉन्ग आहे ना त्याच्या मधली.
ब्लाऊज स्टिच नाही झाला कारण की वेळच नाही आहे मम्मीला, कामं चालू आहेत घरातली.
बट नंतर मी वेअर करेन कुठे बाहेर जाताना, तेव्हा प्रॉपर ब्लाऊज स्टिच करेन, कारण की मला ही साडी खूप जास्त आवडली आहे. फॅब्रिक पण मस्त आहे.
थ्री कलर्स.
श्री फॅशन म्हणून आहे त्यांचं इन्स्टा I D, डिस्क्रिप्शनला देईन. तर चला आता रील्स बनवतो आणि चेंज करून साडी.
तर गाईज, इथे चेंज करून आले साडी
आणि ही साडी Sonalने तिच्या साडी डेला वेअर केलेली आणि इतकी सुंदर दिसत होती Sonal, मस्त ट्रेडिशनल.
वेअर केलेली. हम्म, आणि दीदीने आज ओपन ठेवलाय पल्लू.
आणि वेअर केले खरंच खूप छान आहे, because
पल्लू दाखव तुझा. छान वाटते साडी, मस्त वाटते दीदी.
मला खूप जास्त आवडले आणि मम्मीने एवढा सुंदर ब्लाऊज शिवलाय ना, मस्त आलाय पूर्ण.
हा ना, त्याने लुक आलाय पूर्ण.
तर तुम्हाला ही साडी बाय करायची असेल तर शिवशाही पैठणी यांना फॉलो करा, मी डिस्क्रिप्शनला देईन शिवशाही पैठणी.
फिरता कलर आहे. शिवशाही.
तर चला आता आम्ही जेवतो.
फिरता कलर आहे, किती मस्त.
त्याच्यामध्ये भरपूर कलर्स आणि पॅटर्न्स आहे, कारण की ही बनारसी पॅटर्न आहे. गाईज, रॅन्डम सर्फिंग चाललेली इन्स्टावर आणि Sonalला बघा guys, for ever fifty to कडून डायरेक्टली कोलॅबरेशनसाठी.
मेसेज आलाय कोलॅबोरेशनसाठी.
भाई, my girl is growing.
Twenty twenty फायचा सुरू झालं स्टार्ट.
Start for असं तर येतातच पी आरला, पण डायरेक्टली आता फॉर ब्रँड्स कडून डिरेक्टली मेसेजेस यायला लागलेत.
ब्रँड्स कडून, छान छान ब्रँड्स कडून, फॉर फिफ्टी टू कडून कोलॅबोरेशनसाठी आले.
कोलॅबरेशन आलंय Sonalला. Wow, congratulation.
Thanks. आणि गाईज, आता आम्ही बेडरूमचं थोडंसं चेंजेस करतो, तर त्यासाठी आलेत. इथे बघताय ते सगळं पसारा इथे दाखव. हे सगळं आणून ठेवलं आणि उद्यापासून स्टार्ट होणार आहे.
सो
सो त्याचा वेगळा व्लॉग येणार आहे, तो आम्ही नंतर जेव्हा पूर्ण आमचा रूम झाल्यावरती तुम्हाला रूम टूर देणार आहे. So stay tune.
तर गाईज, आम्ही इथे आलेलो आहोत कायमामध्ये आणि मी सीन आल्याला पराक्रम केले.
आम्ही वरती गेलो.
काय केलं सर?
धडपड धडपड. आधी वरती गेलो.
धडपड.
वरती जाताना पण हिने तिकडे चेअरमध्ये चप्पल स्वतःची अडकली, चप्पल काढला. परत जाऊन उतरताना त्यांचे बलून्स हलवले. परत खाली येताना तिथे पण बलून्स हलवले. नशीब त्यांचा लॅम्प नाही फोडला.
निघाले. काय
नशीब त्यांचा लॅम्प नाही फोडला.
मेसी गर्ल. एनिवेज, आता आम्ही Clumsy, okay, हां, clumsy is a perfect word.
Clumsy girl. Real perfect
हां, परफेक्ट वर्ड. So आता आम्ही मागवतो, बघतो. आणि जे मी Sonalला न्यू इयर गिफ्ट केलेलं ते तिने वेअर केलेलं आहे.
first time आम्ही आलो. हम्म दिलेलं गिफ्ट ते मी वेअर केला.
आता हे पेस्तो पास्ता आलेला आहे, त्याच्या आधी फोटोशूट होणार, मग आम्ही खाणार. काय आणि हा आणि मग खाणार.
साफ करणार.
गाईज, आता मी टेस्ट केलेलं आहे आणि इतकं छान लागतंय पेस्तो पास्ता, मला आवडलं.
बघू दे मला पण.
सीनवर सीनवर सीन होतं.
चमचा आणायला, चमचा चष्मा आणायला पाहिजे होतं.
खूप टेस्टी आहे.
ऑर्डर केलेला आला आणि आता मोहितो आम्ही मागवलेला आहे. चला please let's
Trying something new new. Cheers.
cheers guys. आम्ही अं, आम्ही गेलेलो ना, मानसी आणि मी चिअर्स करत होतो. चिअर्स करा, cheers.
Cheers to our singlehood. So guys, आम्ही ब्ल्यू ओशन आणि क्लासिक मागवलेलं, बट त्यांनी हे खास कॉम्प्लिमेंटरी दिलेलं आहे.
हे आहे आम्हाला कॉम्प्लिमेंटरी.
So thank you so much.
काय मा,
काय मा let's just
आपण चिअर्स करूया. तर इथे आम्ही काहीतरी नवीन ट्राय केलंय. काय आहे? Chicken bao, Korean chicken bao.
Korean chicken bao.
Let's see कसं आहे.
त्याच्या आधी एक रील घ्यायची दीदीने.
रील घेतोय आम्ही, म्हणजे दीदीची रील घेते मी आणि मग आमची.
दीदीची नाही तर तुम्ही पण दिसणार.
येस, नंतर आम्ही पण आहोत सायडर.
Sonal पडला मला.
खूप जास्त खाल्ल्यानंतर आणि व्हिडिओज आणि फोटोशूट केल्यानंतर
जेव्हा जात नाही तेव्हा असंच बसेल.
जातच नाही.
टाइम झालाय दहा दोन.
ओव्हरलोड झालाय, ओव्हरलोड झालाय.
आरामात खा.
शिवानी मजा घेते ना होत आहे. पॅकअप बल, बाय बाय.
अजून एक पीस बाकी आहे.
आधी म्हटलं तीनच पीस नाही जात.
तर guys, we are back home आणि गर्ल्स डे आउट मस्त झालेला आहे. तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Chavan Sistersला. बाय.